इतिहास इयत्ता अकरावी संपूर्ण स्वाध्याय पाठ तेरावा, भारत श्रीलंका आणि आग्नेय आशिया. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, बुद्धघोष हा प्राचीन श्रीलंकेत होऊन गेलेला एक सुप्रसिद्ध टिंबटिंब होता. अ विचारवंत, ब तत्वज्ञ, राजा, धर्मगुरू. उत्तर आहे तत्वज्ञ. दोन, पगान साम्राज्याचा संस्थापक टिंबटिंब हा होता. क्याझित्था, अनव्रत, अयुत्था, जयवर्मन. उत्तर आहे क्याझित्था. तीन, कंबोडियाचे प्राचीन नाव टिंबटिंब होते. अ कंबुज देश, लाओस, क अंकोरवट आणि ड सुमात्रा. याचं बरोबर उत्तर आहे कंबुज देश. ब ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट आणि ब गट आहेत. अ गट म्यानमारमधील स्तूप बांधणीचा उत्कृष्ट नमुना श्वेडगॉन पॅगोडा. दोन, चंपा राज्यामधील शैव मंदिरे माईसान. तीन, कंबोडियातील जगविख्यात विष्णू मंदिर अंकोरवट आणि चार, अंकोर थॉमचा मध्यवर्ती बिंदू डिएंग मंदिरे. चुकीची जोडी आहे अंकोर थॉमचा मध्यवर्ती बिंदू डिएंग मंदिरे. योग्य जोडी द बचोन मंदिरे, अंकर थॉमचा मध्यवर्ती बिंदू. ही आपणाला बरोबर जोडी सांगता येईल. क नावे लिहा. एक, सम्राट अशोकाचा पुत्र महेंद्र. दोन, लाओसमधील प्राचीन राज्याचे नाव लाओसांग. तीन, चामवंशीय लोकांचे राज्य चंपावती. चार, मलायूचा शेवटचा राजा श्री विजय. प्रश्न दोन, टिपा लिहा. चेनला राज्य. उत्तर, कंबोडियातील सर्वप्रथम प्रस्थापित झालेल्या राज्याचे नाव चेनला होते. तेथील लोक खेम्र वंशाचे होते. दुसरा जयवर्मन हा चेनला राज्याचा संस्थापक होता. त्याच्या राजधानीचे नाव हरिहरालय होते. चेनला राज्याच्या राजांनी पुढील पाचशे वर्ष राज्य केले. व्हिएतनाम ते म्यानमार आणि उत्तरेला चीनपर्यंत साम्राज्य विस्तार केला.
दोन. अंकोरवट विष्णू मंदिर. उत्तर, कंबोडियातील चेनला राज्याच्या दुसऱ्या सूर्यवर्मनने यशोधरपूर या आपल्या राज्याच्या राजधानीत अकराव्या शतकात अंकोरवट हे विष्णू मंदिर बांधले. या मंदिराचे क्षेत्रफळ सुमारे पाचशे एकर म्हणजेच दोन चौरस किलोमीटर इतके आहे. मुख्य प्रवेशद्वार पश्चिमेला असून मंदिराभोवती दोनशे मीटर रुंदीचा खंदक आहे. मंदिरातील कोरीव शिल्पामध्ये आग्नेयेकडील भिंतीवर असलेले समुद्रमंथनाचे शिल्प प्रसिद्ध आहे. चंपाच्या राजाने अंकोरवटवर हल्ला करून या मंदिराचे बौद्ध मंदिरात रूपांतर केले. तीन. मजपहित राज्य. उत्तर, तेराव्या शतकामध्ये पूर्व जावामध्ये मजपहित राज्य उदयास आले. भारतीय संस्कृतीचा प्रभाव असलेले हे शेवटचे राज्य होते. विजय हा या राज्याचा संस्थापक होता. याने कुबलाई खानाला जावामधून हाकलून दिले. इंडोनेशियातील जावा, बाली आणि इतर काही बेटांवर आपले वर्चस्व प्रस्थापित करून मजपहित राज्याचे साम्राज्यात रूपांतर केले. सोळाव्या शतकात इंडोनेशियात उदयाला आलेल्या इस्लामी राज्यामुळे मजपहित राज्य संपुष्टात आले. चार. चंपा राज्य. उत्तर, व्हिएतनामच्या किनारी प्रदेशात चंपा हे प्राचीन राज्य होते. चंपा म्हणजे चामवंशीय लोकांचे राज्य. विजय हे शहर चंपाची राजधानी होती. तेथील इतर शहरांची नावे इंद्रपूर, अमरावती, कौठार, पांडुरंग अशी होती. या राज्यात अनेक ठिकाणी ब्राह्मी लिपीत कोरलेले संस्कृत शिलालेख मिळतात. या शिलालेखात तेथील राजे व राण्या यांची नावे आणि त्यांनी बांधलेल्या हिंदू देवतांच्या मंदिराचे, विशेषतः शिवमंदिराचे उल्लेख सापडतात. त्याचबरोबर लाकडी बुद्धमूर्तीही मिळाल्या आहेत. इसवी सनाच्या चौथ्या ते चौदाव्या शतकात चंपा राज्यातील शिवमंदिरे माईसान दरीमध्ये बांधली गेली. त्यातील भद्रेश्वर मंदिर महत्त्वाचे समजले जाते. चंपा राज्यात नगर राज्य अस्तित्वात होती आणि तेथून विविध वस्तूंचे आयात निर्यात होत असे.
प्रश्न तीन. खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक. थायलंडमधील भारतीय संस्कृतीचा प्रसार स्पष्ट करा. उत्तर. इसवी सनाच्या सहाव्या ते अकराव्या शतकात आग्नेय आशियातील थायलंडमध्ये मॉन लोकांचे द्वारावती नामक राज्य होते. द्वारावती राजवटीच्या काळात थायलंडमध्ये भारतीय संस्कृतीचा प्रसार झाला. लोकांच्या संस्कृतीच्या घडणीमध्ये भारतीय शिल्प, साहित्य, नीतिशास्त्र व दंडनीती या क्षेत्रातील परंपराचा मोठा वाटा होता. थायलंडच्या इतर भागात झालेल्या विजयाचे श्रेय मॉन लोकांना आणि पर्यायाने भारताला दिले जाते. थायलंडमध्ये लोपबुरी, लाओपुरी आणि अयुत्था म्हणजे अयोध्या यासारख्या शहरांच्या जवळ द्वारावती कालखंडातील शिल्प आणि स्थापत्याचे अवशेष सापडले आहेत. त्यावरून हे स्पष्ट होते की द्वारावती शिल्पशैलीवर भारतीय शिल्पशैलीचा प्रभाव होता. दक्षिणेतील चोळांच्या राज्यात ज्या प्रकारची मंदिरे होती त्यासारखी मंदिरे थायलंडमध्ये निर्माण करण्यात आली होती. या अवशेषात भगवान बुद्ध, भगवान विष्णू यांच्या मूर्त्या व शिवलिंग सापडले. शेजारच्या कंबोडियातील शिल्पशैलीचा उगम द्वारावतीच्या शिल्पशैलीत म्हणजेच द्राविडी शिल्पशैलीत झाला असावा. चौदाव्या शतकातील अयुत्था राजांच्या नावामागे राम हा उपसर्ग जोडलेला दिसतो. त्याचे कारण रामचरित्राची थायलंडमधील लोकप्रियता हे आहे. थायलंडमध्ये रामायणाची स्वतंत्र परंपरा आहे. तिला रामकेयन, राम आख्यान असे म्हटले जाते. रामकेयनमधील कथा व त्यातील मूल्ये थायलंडमधील शिल्पकला, नाट्यकला, नृत्यकला व लोकसंगीत या विविध कलांच्या माध्यमातून जपलेल्या आहेत. दोन. म्यानमार आणि भारत यामधील सांस्कृतिक संबंधाविषयी माहिती लिहा. उत्तर. म्यानमार भारताच्या ईशान्य सीमेलगत असलेला शेजारी देश आहे. ब्रह्मदेश हे या देशाचे पूर्वीचे नाव आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात उत्तर आणि मध्य ब्रह्मदेशात प्यू या नावाने ओळखली जाणारी नगरराज्य अस्तित्वात होती. त्यापैकी श्रीक्षेत्र हे विस्ताराने सर्वात मोठे राज्य होते. श्रीक्षेत्र राज्यांचा संस्थापक असलेले दोन भाऊ हे गौतम बुद्ध यांच्या शाक्य कुळातील होते.
इसवी सनाच्या पहिल्या शतकात पगान म्हणजे बगान हे राज्य उदयास आले. अकराव्या शतकात त्याचे साम्राज्यात रूपांतर झाले आणि त्यात श्रीक्षेत्रसह सर्व प्यू नगर राज्ये विलीन झाली. पगान साम्राज्याचा अनव्रत हा म्यानमारच्या इतिहासातील सर्वश्रेष्ठ राजा मानला जातो. त्याच्या कारकिर्दीत आग्नेय आशियात क्षीण होत चाललेल्या थेरवादी बौद्ध धर्माचे पुनर्जीवन झाले. यांगान रंगून शहरात सहाव्या ते दहाव्या शतकाच्या दरम्यान बांधला गेलेला श्वेडगॉन पॅगोडा हा म्यानमारमधील स्तूप बांधणीचा उत्कृष्ट नमुना आहे. अकराव्या ते बाराव्या शतकात सम्राट कॅझित्था यांच्या कारकिर्दीत बांधले गेलेले आनंद मंदिर ही वास्तू भारतीय व पगान स्थापत्यशैलीच्या संमिश्र बांधणीचा उत्कृष्ट नमुना आहे. ब्रिटिश राजवटीत ब्रह्मदेश भारतातील वसाहती साम्राज्याचा एक भाग होता. त्या कालखंडात प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेले सांस्कृतिक संबंध पुन्हा प्रस्थापित झाले.